जी वर्षाताईंच्या बाबतीत अ, त्या दोघींचं जे वागणं आहे ते खूपच चुकीचं आहे, खूपच वाईट आहे. त्याला आपण कुठलंच जस्टिफिकेशन देऊ शकत नाही. त्याला विरोध नाही आहे की इन्फ्लुएन्सर्सला का आणलं पाहिजे, कारण ते सुद्धा, कारण बाकी पण असे पण लोक आहेत ना की ज्यांनी काहीच केलं नाही. पण महेश सरांचा अ, जो एक स्वॅग होता किंवा महेश सरांचा जो एक बोलण्याची स्टाईल होती ती वेगळीच होती. म्हणजे आम्ही खूप मिस करतोय त्यांना. सो मला असं वाटतंय की जर सौरभ आला वाईल्ड कार्ड म्हणून तर खूप आवडेल, मग तिलाही सपोर्ट मिळेल. पण विनर जो एलिमेंट आहे विनरचा तो अजून मला दिसत नाहीये. ह्याच्या पुढे कदाचित कोणीतरी असं उभरून येईल आणि आपल्याला वाटेल की हा विनर आहे. कालच्या चावडीवर महेश सर असते आणि त्यांनी जर अ, जान्हवीचा क्लास घेतला असता तो कसा घेतला असता हे मी इमॅजिन करत होतो. म्हणजे मला नाही वाटत जान्हवी परत असं काही बोलू शकली असती किंवा अशी वागू शकली असती. काही नाही, बिग बॉसचा सीझन पाचवा कधी येतो हे सगळेच म्हणजे अ, प्रेक्षकांसोबत आम्ही सुद्धा खूप वाट बघत होतो की कधी एकदा पुढचा सीझन येतोय, कोण कंटेस्टंट्स असणार आहेत, कोण होस्ट असणार आहे. त्याच्यामुळे आता हो सीझन चालू झाला आहे, होस्ट बदललेले आहेत आहेत रितेश सर स्वतः आज होस्ट करतायत, कंटेस्टंट पण इतके छान छान आलेले आहेत. सो खूप एक्साइटमेंट आहे पाचव्या सीझनला घेऊन. त्याच्यामुळे अ, जास्तीत जास्त अ, लोकांनी तो बघावा यासाठी मी पण अपील करीन. अरे म्हणजे आमचं घर खरंच मी खूप मिस करतो. जेव्हा हे घर बघ, हे असं फुल चकाचक आहे, वेस्टर्नाइज्ड त्यांनी केलंय, खूप सुंदर केलंय. पण आमच्या घराची एक वेगळी मजा होती. ते मराठी एक कल्चर होतं, नथ होती, बांगड्या होत्या अ, आणि म- ब- साड्या होत्या आणि खूप साऱ्या अशा गोष्टी होत्या की ज्या मराठी अ, मनाशी कनेक्ट होणाऱ्या होत्या. त्यामुळे त्यातली प्रत्येक गोष्ट मिस करतोय. स्पेशली आम्ही स्विमिंग पूलच्या जवळ एक झोका होता जो अ, आम्ही अ, खूप मिस, तिकडे बसून खूप स्ट्रॅटेजी आखायचो, भांडायचो, गप्पा मारायचो. ती जागा मी खूप मिस करतो. आणि या सीझनमधली मला विचारशील कुठली जागा तर अ, बाहेरच्या त्यांनी अंगणामध्ये एक सोफा ठेवला आहे असा स्क्वेअर, तो मला असा अट्रॅक्ट करतो खूप. तिथे मला असं जाऊन बसावं, गप्पा माराव्या, असा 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 एक अ, खूप हे वाटतं की ती जागा मला आवडली आहे तिथली. आणि इव्हन ती गॅलरी जी बनवली, जी आमच्या वेळी नव्हती, ती गॅलरी पण मला खूप आवडली. म्हणजे कधी जाऊन वर बसायला आणि तिकडे गप्पा मारायला, कारण त्या अशा स्पेसेस आहेत की जिथे आपण प्रायव्हेट गप्पा मारू शकतो. नाही तर एरवी कसं होतं की आपण बोलतोय तर पटकन कोणी येतं, मग ऐक, आपण विषय बदलतो, मग वेगळं काहीतरी बोलतो. ती गॅलरी अशी मला वाटते की जिथे फार कोणी येत नाही आणि ती अ, जागा अशी अट्रॅक्ट करते मला. हां हां धिंगाणा तर होतोच, कारण बिग बॉस ही गोष्टच अशी आहे की जी अ, काय म्हणूया, अ, हलचल असते, एक कॉम्पिटिशन असते, एक असा तो एक जोश असतो आणि यंग कंटेस्टंट्स पण यावेळेस खूप आहेत. सो खूप छान आहेत सगळे कंटेस्टंट्स. म्हणजे प्रत्येक जणाचं आपापलं एक कॅरेक्टर आहे, मग ते चांगलं वाईट अ, लोकांना जे वाटतं ते आहे, पण प्रत्येकामध्ये कॅरेक्टर आहे जे मला असं वाटतं की अ, या गेमचा मेन तोच अ, हे आहे, पर्पज आहे की माणसातलं जो त्याचं जे कॅरेक्टर आहे, त्याची जी पर्सनॅलिटी आहे ती बाहेर आली पाहिजे, ती अ, लोकांपेक्षा एकमेकांपेक्षा वेगळी असली पाहिजे. जे आपण प्रेक्षक त्यांच्यामध्ये बघतो की हा माझ्यासारखा आहे किंवा ही माझ्यासारखी आहे किंवा ही माझ्या आईसारखी आहे, हा माझ्या भावासारखा आहे. सो ते कॅरेक्टर्स खूप छान दिसत आहेत आणि अ, मजा येते. म्हणजे बिहेवियर खरं सांगू तर त्यांचं अदरवाईज जे काही ते वागतायत त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, कारण तो प्रत्येकाचा स्वभाव असतो, प्रत्येकाची एक स्ट्रॅटेजी असते की मी घरात गेलो तर मी अशी वागीन किंवा मी अशी राहीन किंवा मी अशी बोलीन. पण एकच गोष्ट म्हणजे मला खटकते, जी अख्ख्या महाराष्ट्राला खटकतीये, जी वर्षाताईंच्या बाबतीत त्या दोघींचं जे वागणं आहे ते खूपच चुकीचं आहे, खूपच वाईट आहे. त्याला आपण कुठलंच जस्टिफिकेशन देऊ शकत नाही की नाही आम्ही बिग बॉसच्या घरात आहोत म्हणून असे वागायला लागतं आम्हाला किंवा म्हणून आम्ही वागतो, आम्ही बाहेर असं वागणार नाही. ते साफ खोटं आहे. तुम्ही ज्या आहात, तुम्ही जशा आहात तशाच तुम्ही घरात राहिलं पाहिजे, तशाच तुम्ही घरात राहता. आणि तुम्ही जर हे गेमसाठी करत असाल किंवा मी दिसावं म्हणून करत असाल तर प्लीज थांबवा, कारण हे खूप चुकीचं आहे. वर्षा उसगावकर ही मराठीतल्या सुपरस्टार आहेत, त्यांनी एक काळ गाजवला, अजूनही त्या काम करतायत, त्या वयानं मोठ्या आहेत, त्यांनी हिंदी इंडस्ट्रीमध्ये पण इतकं काम केलं आहे. आणि सगळ्याच बाबतीमध्ये मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी बोलताय ते खूप चुकीचं आहे आणि ते महाराष्ट्रातल्या लोकांना पण आवडत नाही आहे. मला तर ते खूपच त्रासदायक होत आहे. आणि त्याचबरोबर मला घरातल्या इतर सदस्यांबाबत पण ही कंप्लेंट आहे की त्यांनी ते थांबवायला पुढाकार घेतला पाहिजे. तो कोणीही घेत नाहीये, प्रत्येकजण आपापले मागे राहत आहेत. ॲक्टर्स आहेत इतके चांगले चांगले आतमध्ये, ते पण सुद्धा काही बोलत नाहीयेत की तू यांच्याशी असं बोलू नकोस किंवा, कारण घरातनं जर विरोध झाला तर त्या दोघी थोड्या बॅकफुटला जातील, जे होत नाही मला असं वाटतं. जे घरातल्या सदस्यांनी पण केलं पाहिजे, पुढे जाऊन त्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. प्रत्येक वेळेस रितेश सरांनी येऊनच गोष्टी सांगितल्या आणि मगच आपण चेंज झालो असं नाही आहे. घरातल्या बाकीच्या सदस्यांनी पण त्यांना, म्हणून ते म्हणून तर आपण त्याला घर म्हणतो ना, की एखादी गोष्ट एखादा जण चुकतोय तर आपण त्याला सांगितलं पाहिजे, सावरलं पाहिजे, योग्य मार्गावर आणलं पाहिजे. तर ती खरी फ्रेंडशिप आहे, ते खरं बॉन्डिंग आहे. तुम्ही फक्त टास्कसाठी, गेमसाठी एकत्र असाल तर ते बॉन्डिंगच कुठेतरी खोटं वाटतं आणि मग ते लोक त्याच्याशी कनेक्ट होत नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे लवकरात लवकर थांबलं पाहिजे. कसं आहे, रील स्टार आणि त्याच्याबद्दल खूप डिबेट होतं इंडस्ट्रीमध्ये असेल बाहेर की रील स्टार्सना तुम्ही कशाला आणता किंवा त्यांचं काय कर्तृत्व आहे. तर मला असं वाटतं असं नाही आहे, त्यांचंही कर्तृत्व आहे म्हणून त्यांना ते तिथे आहेत. कारण एखादं रील बनवणं किंवा एखाद्या गोष्टीवर व्यक्त होणं आणि वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होणं ही सुद्धा एक कला आहे ज्याला आपण <clears throat> नाकारू नाही शकत. आणि त्यांचे फॉलोअर्स आहेत, त्यांना मानणारे लोक आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. जसं ॲक्टरवर प्रेम करतात, ॲक्टरवर लोक जीव ओवाळून टाकतात, तसंही इन्फ्लुएन्स इन्फ्लुएन्सर्स आहेत की जे तितके पॉप्युलर आहेत किंवा सो मला असं वाटतं की त्यांना आणण्यामध्ये काही गैर नाही आहे. म्हणजे जर एखादं कॅरेक्टर इन्फ्लुएन्सर आतमध्ये येऊन जर काही वेगळं फ्लेवर देत असेल सीझनला किंवा बिग बॉसला एक वेगळ्या पद्धतीचा माणूस मिळत असेल, अदर दॅन हीच बाहेरची जी काही त्याची पब्लिसिटी आहे त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी तो आत देत असेल, त्याच्याबद्दल लोकांना वेगळं काही कळत असेल तर why not. म्हणजे माझं असं त्याच्याबद्दल काहीच हे दुमत म्हणजे किंवा त्याला विरोध नाही आहे की इन्फ्लुएन्सर्सला का आणलं पाहिजे, कारण ते सुद्धा, कारण बाकी पण असे पण लोक आहेत ना की ज्यांनी काहीच केलं नाही किंवा जसा सूरज आहे की तो स्वतः इन्फ्लुएन्सर आहे पण तो अदरवाईज सुद्धा इतका छान व्यक्ती म्हणून आहे किंवा एक वेगळ्या वर्गातला आहे, एक वेगळं कॅरेक्टर आहे, सो त्याच्यावर इतकं लोक प्रेम करतायत, तो सुद्धा एक इन्फ्लुएन्सर आणि रील करायचा. सो असं एखादं कॅरेक्टर तुम्हाला मिळून जातं जे लोकांना पण आवडतं, लोक त्याच्यावर प्रेम करतात. सो मला असं त्याच्याबद्दल काही वाटत नाही की इन्फ्लुएन्सर असावं किंवा नसावं याच्याबद्दल. अरे महेश सरांना खूप मिस करतोय, कारण प्रत्येक चावडीवर म्हणजे आता ज्या काही चावडी झाल्या रितेश सर कमाल करतायत, म्हणजे नो डाऊट. पण महेश सरांचा जो एक स्वाग होता किंवा महेश सरांचा एक बोलण्याची स्टाईल होती ती वेगळीच होती. म्हणजे आम्ही खूप मिस करतोय त्यांना. कारण मग तेच मी मगाशी पण म्हणालो की जर काल कालच्या चावडीवर महेश सर असते आणि त्यांनी जर जान्हवीचा क्लास घेतला असता तो कसा घेतला असता हे मी इमॅजिन करत होतो. म्हणजे मला नाही वाटत जान्हवी परत असं काही बोलू शकली असती किंवा अशी वागू शकली असती. ऑफकोर्स रितेश सरांनी पण खूप छान पद्धतीने तिला समजावलं आणि तिला त्या गोष्टी कळल्यात सुद्धा. आपण अशी आशा करूया की ती याच्यापुढे तिच्यामध्ये सुधारणा होईल. पण of course Mahesh sir is Mahesh sir, म्हणजे काही विषयच नाही. गेस, अच्छा असं गेस काहीच, कारण गेस असं करू शकत नाही. मला एक वाटतं योगिता जी आहे ती म्हणजे माझी मैत्रीण पण आहे, ॲक्ट्रेस आहे. सो ती खूप तिला एकटं एकटं वाटतंय, खूप मिस करतेय घरच्यांना, नवऱ्याला. सो मला असं वाटतंय की जर सौरभ आला वाईल्ड कार्ड म्हणून तर खूप आवडेल, तिलाही सपोर्ट मिळेल. आणि सौरभ पण एक असा मस्त ॲक्टर आहे, खूप छान त्याचं कॅरेक्टर आहे, पर्सनॅलिटी आहे. सो तो जर आला तर मला आवडेल, म्हणजे योगिताला पण एक सपोर्ट मिळेल आणि ते दोघं जर एकत्र आले तर वेगळा धिंगाणा होऊ शकतो. सो I hope तो वाईल्ड कार्ड म्हणून येईल. खरं सांगू का, मी आत्ता काहीच बोलू शकत नाहीये. म्हणजे कोण होईल असं तर असं आत्ता कुठला चेहरा माझ्या डोळ्यासमोर पटकन येत नाहीये की नाही ह्याच्यामध्ये मला विनर दिसतोय किंवा हे असं होतं ना, प्रत्येक सीझनला एक दोन तीन चेहरे असतात की जिथे आपण गेस करतो की नाही हा जाऊ शकतो टॉप टू टॉप थ्रीमध्ये किंवा टॉप फाईव्हमध्ये. सगळे चांगले आहेत नो डाऊट, पण विनर जो एलिमेंट आहे विनरचा तो अजून मला दिसत नाहीये. ह्याच्या पुढे कदाचित कोणीतरी असं उभरून येईल आणि आपल्याला वाटेल की हा विनर आहे. सो आत्ता तरी मला असं कोणी वाटत नाही. आणि मला जर कोणी व्हावं असं वाटतंय तर अजून तेही कोणाला कोणाबद्दल वाटत नाहीये किंवा यार यांनी विनर झालं पाहिजे. ऑफकोर्स अजून खूप मोठा गेम बाकी आहे, आता जस्ट दोन तीन आठवडे झालेत, खूप अजून प्रवास आहे, खूप लोकांची पर्सनॅलिटी बाहेर येणार आहे. हळूहळू आपल्याला कळेल की कोण कसं वागतंय किंवा कोण कशा पद्धतीने स्वतःला प्रोजेक्ट करतंय. सो अजून एक चार पाच आठवड्यांनी विचारलंच तर मी सांगू शकेल. काही नाही, प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलंय आमच्या सीझनला, सीझन थ्रीला, म्हणजे अतोनात प्रेम केलंय. तर तेवढंच प्रेम तुम्ही या सीझन फाईव्हला पण द्या, कारण हा सीझन पण खूप छान आहे, खूप छान कंटेस्टंट्स आलेले आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या झोनमधनं माणसं आलेली आहेत. आणि ऑफकोर्स तुम्ही प्रेम करताच, म्हणजे बिग बॉस ही गोष्ट मराठी प्रेक्षकांसाठी इतकी आता जवळची झालेली आहे की लोक असं आतुरतेने वाट पाहत असतात की कधी एकदा बिग बॉस सुरू होत आहे. आता एक तासाचा एपिसोड होता, लोकांनी आग्रह करून तो दीड तासाचा करवला, म्हणजे लोकांना किती त्या सीझनविषयी किंवा त्या शोविषयी प्रेम आहे ते लक्षात येतं. सो असंच प्रेम याही सीझनवर करा, <clears throat> लोकांना वोटिंग करा, आपल्या लोक आपल्या लोकांना सपोर्ट करा सोशल मीडियातनं, त्यांना वोटिंग करा, त्यांना बळ द्या, आणि जेणेकरून तुमच्या आवडीचा सदस्य आहे तो टॉप फाईव्हमध्ये जाईल किंवा तो विनर होईल. So that's it.